निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचा दुसरा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर. राज्यातील मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीच्या नोंदीसाठी आवश्यक पुराव्यांची तपासणी करण्यासाठी व प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी नेमलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने तयार केलेला दुसरा अहवाल आज न्यायमूर्ती शिंदे यांनी आज विधिमंडळ प्रांगणातील कक्षात राज्य शासनास सादर केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा अहवाल सुपूर्द करण्यात आलेला आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे, मंत्री शंभूराज देसाई उपस्थित होते. यापूर्वी न्यायमूर्ती शिंदे समितीचा अहवाल 31 ऑक्टोबर रोजी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत स्वीकारण्यात आला होता. Bureau report, Tej Marathi news.
उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि सर्व मंत्री महोदय, जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, SOP आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेलं आहे. पहिला अहवाल आपला 7/9/2023ला आपल्या नाही 3/11 30/10/23 रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे.
भाऊ, त्या कॉर्नरने घे ना, त्या कॉर्नरने. मीडिया आहे सर, मोबाईलवर करतो आम्ही.
त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचा आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो.
मोबाईलवर करतो सर, RNO.
आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया. पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम, आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल.
Thank you sir.